कोंढवा येथील ह्युमॅनिटी फाउंडेशनचा वार्षिक कार्य अहवाल आमदार योगेश टिळेकर यांच्या हस्ते नुकताच प्रकाशित करण्यात आला. याप्रसंगी आमदार टिळेकर यांनी फाउंडेशनच्या उपक्रमाचं विशेष कौतुक करत समाजातील वंचित घटकांसाठी राबवलेल्या शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक कामांमुळे फाउंडेशननं अल्पावधीतच लोकांचा विश्वास संपादन केला असल्याचं सांगितलंय. पुढेही या कार्याला स्वतःची कायमस्वरूपी साथ राहील असं आश्वासनही त्यांनी दिलंय. ह्युमॅनिटी फाउंडेशनचे अध्यक्ष कुमेल रजा आणि सचिव मुर्तुजा शेख यांच्या नेतृत्वाखाली विविध उपक्रम प्रभावीपणे राबवले जात आहेत. या उपक्रमाचा थेट लाभ समाजातील अनेकांना होत असल्याचं यावेळी नमूद करण्यात आलंय. कार्य अहवाल प्रकाशन सोहळ्यात अबुबकर शेख, गोकुळ बरकडे, हुजूर इनामदार, जावेद शेख, मौलाना सादिक मजहरी, नईम शेख आणि नदीम मुजावर आदी मान्यवर उपस्थित होते. मानवतेच्या सेवेसाठी केलेल्या योगदानाची दखल घेतली जाणं ही आनंदाची बाब असल्याचं संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. आगामी काळात आणखी व्यापक उपक्रम हाती घेण्याचा निर्धार फाउंडेशनतर्फे यावेळी करण्यात आलाय. पहा काय म्हणाले आमदार टिळेकर.
नमस्कार. पुणे शहरातील ह्युमॅनिटी फाउंडेशनच्या कार्य अहवालाचं प्रकाशन काही वेळापूर्वी योगेश टिळेकर म्हणजेच आपले विधान परिषदेचे आमदार यांच्या हस्ते झालेलं आहे. तर आपल्याबरोबर योगेश आहेत. अण्णा, काय सांगाल या फाउंडेशनबद्दल?
एक कोंढवा परिसरामध्ये एक माझा सहकारी कुमेल रजा, मुर्तुजा शेख हे दोन तरुण अतिशय चांगलं काम करत आहेत. ह्युमॅनिटी फाउंडेशनच्या वतीनं 2015पासून सातत्यानं समाजातल्या अडीअडचणीला उभं राहणं, समाजातल्या उपेक्षित घटकांना मदत करणं आणि कायम समाजाप्रती असलेलं प्रेम या दोन्ही तरुणांच्या मनामध्ये दिसतंय. आणि आज त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन मी स्वतः केलेलं आहे आणि म्हणून आज त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो की आज हा आपला कार्याचा अहवालाचं प्रकाशन झालेलं आहे. आपण जे काम केलेलं आहे ते समाजापर्यंत पोचलेलं आहे. पुढे सुद्धा आपण असंच चांगलं काम करावं. या फाउंडेशनच्या माध्यमातून समाजातल्या उपेक्षित घटकांना मदत व्हावी आणि ती मदत करत असताना एक मोठा भाऊ म्हणून कुमेल आणि अब्दुल भाईला मी सांगू इच्छितो की कायम मी तुमच्याबरोबर असेन. ज्या ज्या ठिकाणी अडचण वाटेल तिथे मला नक्की बोलवा, मी आपल्याबरोबर आहे. आणि या फाउंडेशनला शुभेच्छा व्यक्त करतो. कोंढवा परिसरामध्ये या आपल्या फाउंडेशनचं नाव सामान्यांच्या मुखामध्ये असलं पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी कष्ट घ्यावेत ही शुभेच्छा. धन्यवाद.